नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला सर्वांनाच हॅपी दिवाळी इन ॲडव्हान्स. माझ्याकडनं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची सर्वांची दिवाळी आनंदात जावी आणि मंगलमय जावी. आज मी तुमच्याशी पालक शेव ही रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे पालक शेवला लागणारं सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम पालक स्वच्छ धुवून थोडासा मोठा चिरून घ्यायचा आहे आणि नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरं घालून वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि त्याच वाटणामध्ये हा मोठा चिरलेला पालक घालून थोडंसं पाणी घालून मिक्सरला याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याची खूप पातळ पेस्ट करायची नाहीये आणि हा सर्व पालक अशाच प्रकारे वाटून घ्यायचा आहे. हा पालक मिक्सरमध्ये वाटून पेस्ट तयार झाल्यानंतर एका पातेल्यावरती गाळणी ठेवून ही पेस्ट गाळून घ्यायची आहे. इथे मी हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे, कारण पालक शेवचा रंग बदलू नये म्हणून. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकता. इथे सर्व पालकाची पेस्ट गाळून झाल्यानंतर आता मी पीठ भिजवण्याची तयारी करून घेत आहे. इकडे मी पाव किलो बेसन पीठ म्हणजेच वाटीने अडीच वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि हो, ही शेव बनवण्यासाठी हिरा बेसन पीठच पाहिजे असं काहीही नाही, मी घरगुतीच बेसन पीठ वापरलेलं आहे. परंतु या पद्धतीने जर शेव केली तर अतिशय छान आणि खुसखुशीत आणि कुरकुरीत सुद्धा होते. आता या पिठामध्ये मी चवीनुसार मीठ आणि एक चमचा ओवा पावडर घातलेली आहे आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून लागेल तसं हे पालकाच्या पेस्टचं पाणी घालून पीठ भिजवून घेणार आहे. शेवमध्ये ओवा घालताना कधीही ओवा बारीक केल्यानंतर तो चाळणीने चाळूनच घालायचा आहे, म्हणजे शेव करताना त्रास होत नाही आणि तो छिद्रांमध्ये अडकत नाही. अशा प्रकारे पीठ भिजून झाल्यानंतर यामध्ये मी कडकडीत अर्धी पळी तेल घालून घेतलेलं आहे, कारण बाकीच्या शेवच्या पिठांपेक्षा पालक शेवला तेलाचं मोहन थोडंसं कमीच लागतं. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जर पीठ भिजवलं तर शेव करताना अजिबात हाताचा आणि सोऱ्याचा राडा होत नाही आणि शेव करायलाही खूप सोपी जाते. आता हे तेल गरम झालेलं आहे, यामध्ये मी शेवचा वेढा घालून छान तळून घेणार आहे. शेव ही नेहमी फुल गॅसवरतीच तळून घ्यायची आहे. तिखट पदार्थ कुठलाही असो तो फुल गॅसवरतीच तळायचा आहे. अशा प्रकारे जर पालकाची शेव केली तर अतिशय छान आणि खमंग शेव तयार होते. परंतु ही शेव तळताना इतर शेवेपेक्षा थोडंसं तेल जास्त जरी लागलं तरी ही शेव अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. अशा पद्धतीने मी सर्व पालक शेव बनवून घेणार आहे. अगदी मोजक्या आणि खूप कमी साहित्यामध्ये अतिशय खमंग पालक शेव तयार होते. माझ्या मते चकली आणि करंजी बनवायला जेवढा खूप वेळ लागतो किंवा किचकट असते त्या प्रमाणात शेव बनवणे अतिशय सोपे आहे आणि हो, अगदी कमी वेळेत सुद्धा शेव तयार होते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि हो, सपोर्ट करायलाही विसरू नका.
आणि हो, तुम्हाला तर माहितीच आहे, दिवाळी म्हटलं की खूप धमाल, खूप मस्ती, खूप गोंधळ आणि लहान मुले असतील तर विचारायलाच नको. आम्ही एकत्रित कुटुंबामध्ये आहोत, खूप माणसं असल्यामुळे खूप मजा येते, आम्ही खूप एन्जॉय करतो. आणि हो, हेच ब्लॉग किंवा शॉर्ट मी माझ्या चॅनलवरती शेअर करणार आहे. तुम्हाला जर आवडले तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारे मी सर्व पालक शेव तयार करून घेतलेली आहे. तुम्ही येथे बघू शकता पालकच्या शेवला रंग सुरेख आलेला आहे. आणि या शेवसाठी मी कुठलाही रंग वापरला नाही. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.